नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी, GR निर्गमित. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी, शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर परिस्थिती. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो नमस्कार, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी समोर आली मोठी अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या संदर्भाने न्यायालयाच्या निर्णयानुसार प्रचलित पद्धतीचा वापर करा, याची केवळ झाली मोठी सुनावणी. चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाला अनुसरून शासन परिपत्रक दिनांक 1 डिसेंबर 2022 नुसार दिलेली स्थगिती रद्द करून त्या अनुषंगाने करावयाच्या कार्यपद्धतीबाबत सूचना निर्गमित करण्याबाबत राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग कडून दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील खाजगी शाळांमधील शिक्षकांचे विना अनुदानित तसेच अंशतः अनुदानित वरून अनुदानित किंवा अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याच्या संदर्भात तसेच अंशतः अनुदानित वरून अनुदानित आणि अनुदानित वरून अनुदानित पदावर बदली करण्याबाबत अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियमानुसार तसेच शासन निर्णय दिनांक 1 एप्रिल 2021 यास अनुसरून शासन परिपत्रक दिनांक 1 डिसेंबर 2022 नुसार दिलेली स्थगिती आता उठवण्यात आली आहे. त्या अनुषंगाने क्षेत्रीय समक्ष प्राधिकाऱ्यांच्या पुढील सूचित करण्यात आलेले आहे. याबाबत नमूद करण्यात आले आहे की शासन परिपत्रक दिनांक 1 डिसेंबर 2022 च्या विरोधात दाखल रीट याचिका प्रकरणी माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याच्या संदर्भात अधिसूचना दिनांक 18 जून 2020 व शासन निर्णय 1 एप्रिल 2021 नुसार तरतुदीनुसार प्रचलित कार्यपद्धती अनुसरून संबंधित विभागीय शिक्षण संचालक व शिक्षण अधिकारी यांनी उचित कार्यवाहीस्तव आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचबरोबर राज्यातील विना अनुदानित अथवा अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावरील बदली या संदर्भात उर्वरित न्यायालयीन प्रकरण ज्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने पारित केलेले आदेश पारित केलेले नाहीत आणि न्यायालयीन प्रकरणे दाखल न झालेली प्रकारची प्रलंबित प्रकरणे सर्व शिक्षण संचालक, उपसंचालक, शिक्षण अधिकारी यांनी शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करावी असे सूचित करण्यात आले आहे. सदर वरील नियमानुसार करण्यात येणाऱ्या बदल्याची प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण संचालक व शिक्षण अधिकारी यांनी शासन स्तरावर सादर करायचे निर्देश देण्यात आले आहेत व सदर नियमानुसार करण्यात आलेली बदलीचे प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षण अधिकारी यांनी पुढील आदेशापर्यंत शासनाच्या मान्यतेस्तव सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. अशा प्रकारचा संबंधित शासन निर्णयाचे याचिकेमध्ये सुनावणी होऊन कर्मचाऱ्यांच्या बदलीचा हा एक मार्ग मोकळा केलेला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.